Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आज मी तुम्हाला सगळी काय माझी सकाळची कामे शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला आज मी तुमच्यासोबत माझं सकाळचं रुटीन शेअर करते आणि दिवसभर आपण उत्साही कसं राहायचं हे पण तुमच्यासोबत शेअर करते. तर उन्हाळ्यामध्ये ना दहा साडेदहाच्या नंतर भरपूर कडक ऊन पडतं, मग त्याआधी आपण सगळे काही कामं कशी पटपट आवरायची ते तुम्हाला दाखवते. मी मी कशी दहापर्यंत सगळे काही कामं आवरीत असते. तर पहिले तर आता टी व्हीवरती तर माझी आंघोळ वगैरे झाली होती आणि टी व्हीवरती आता आपले स्वामींचं तारक मंत्र लावून दिला. त्यानंतर भरपूर देवाची गाणी वगैरे चालू असतात. आता सई पण झोपलेली होती, बाकी सगळे काही झोपलेले होते. आणि सासूबाई माझ्या नणंदबाईंच्या घरी गेलेल्या आहे नाशिकला, त्या पण नव्हत्या. तर मग मी त्या नाही तर आता रोजपेक्षा थोडीशी आज लवकरच उठली होती. भाजी वगैरे टाकून दिली होती, पोळ्या करायच्या बाकी होत्या. तर आता मी ना मग पोळ्या करण्या अगोदर ना घरातलं सगळं काही आवरून घेते, कारण सई उठली का मग तिची ये जाय, तिचं खाणं पिणं वगैरे, लहान मुलांचं कसं भरपूर काही असतं. आणि मग सासूबाई असल्या का त्या करतात सईचं खाणं वगैरे सगळं काय आंघोळ वगैरे. तर पण आता मग त्या नाही आहे तर मग मलाच बघावं लागणार ना. तर ती उठली का मग तिचं कसं थोडंसं लहान मुलांचं कधी मूड फ्रेश असतो नसतो, सगळं काही सांभाळून घ्यावं लागतं. तर मग म्हटले सई झोपेले तर मग सई आई नसल्यावर मी थोडीशी लवकर उठते. बाकीची घरातली सगळी काही आपली भरपूर काही कामं असतात ना, झाडझटक करणं, फरशी पुसणं, झाडू वगैरे, फर्निचर पुसणं, भरपूर काही. तर सगळं काही मी सकाळी ना लवकर उठून भाजी टाकून दिली होती शिजण्यासाठी. आणि त्यानंतर घरातली सगळी काही आपली डेलीची कामं असतात सगळे काही आता करून घेते. आणि मागे आपली ज गॅलरी आहे तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर झाडांना मी कालच पाणी वगैरे टाकलं होतं आणि ते भरपूर म्हणजे सावलीतच राहतं, थोडंसं ऊन पडतं सकाळचं, त्यानंतर दुपारी ना तिथे सावलीच असते, त्यामुळे मग दिवसाआड पाणी टाकलं ना तरी होतं. मला वाटलं ना आता उन्हाळ्यामध्ये ना झाडांना रोज पाणी टाकलं तरी चालतं, पण मग काही झाडांना आहे ना नाही आवश्यक म्हणजे लगेच रोज रोज पाणी टाकायचंही नसतं. तर मी आता ना मला वाटलं तेव्हा पाणी टाकत असते. तर रोज कधी कधी खूपच कोरडे असले की मी आता रोज पाणी टाकते. तर आता माझं घर वगैरे झाडून झाली, फरशी पुसायची होती. तर मग इकडे मी ना बेसिन वगैरे सगळं काही घासून वगैरे घेतलं. भरपूर काही किरकोळ कामे असतात घरामध्ये, भरपूर काही असतं, जेवढं आवरू तेवढं कमी. आता ना माझं झाडझूड वगैरे थोडीसं बेसिन वगैरे घासणं वगैरे झालं होतं. आणि आता बाथरूम वगैरे सगळे काही साफ मी ते सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्यानंतरच करते. सगळे काही तुम्हाला शेअर केलेले आहे आजच्या व्हिडिओमधून. आणि आता फरशी वगैरे पुसून घेते. हे थोडंसं स्पीड केलेले आहे मी, कारण मग सगळं काही खूपच मोठाच होतो व्हिडिओ ना, त्यामुळे थोडं स्पीड केलेले आहे मी. तर एवढं काही फास्ट पुसत नाही आहे मी. तर चला, तर फरशी वगैरे पुसल्यानंतर म्हणजे आमची ना तुम्हाला होम टूर पण करायचं आहे, लवकरच करेल होम टूर मी.
आई आल्या का मग तुमच्यासोबत शेअर करेल मी. हे बघा, आमचे ना दोन बेडरूम, किचन, हॉल. हॉल खूप मोठा आहे आणि दोन आमचे वॉशरूम आहे. ते पण तुम्हाला म्हणजे सगळे काही तुम्हाला रूम वगैरे पण दाखवून देईन. दोन गॅलरी आहे. खूप छान मस्त हा फ्लॅट आहे. आणि ना मी म्हणजे बऱ्याच ताईंना माहीत नाही आहे काय आपल्या नवीन ताई आपल्या यूट्यूब फॅमिलीला जोडलं गेलं आहे ना. तर हे मी म्हणजे हे एक माझं गाव आहे ना, कुंदेवाडी. आमचं घर गावी आहे स्वतःचं आणि हे आत आम्ही ना रेंटने राहतो इथे, कारण आपल्या सईला शाळेत टाकले. सिन्नरचं रोजचं गावावरून अपडाऊन पण सईला करणं शक्य नाही ना, त्यामुळे मी आम्ही ना पाच सहा महिन्यापूर्वी तिथे राहायला आलो. आणि आता माझं झाडझूड वगैरे सगळं काही झालं, मी पुन्हा फ्रेश झाली आणि आपल्या तुळशीला पाणी वगैरे टाकलं, अगरबत्ती लावली, सूर्याचंही दर्शन घेतलं. हे माझं सगळं काही रुटीन असतं. आई असल्या की सगळ्यात पहिले माझं काम असतं तुळशीला पाणी घालणं, त्यानंतर स्वयंपाकाला लागणं, मग बाकीची कामे मी निवांत करत असते. तर आता माझी तुळशीची पूजा वगैरे पण झाली होती आणि आता मग देवघरामधले दिवे विझलेले होते, तर तेल टाकून दिवे पण लावून दिले आणि बाकीचे रांगोळी वगैरे काढली, वाटी धूप लावला आणि बाहेर पण उमराट्याच्या इथे पण रांगोळी काढली आणि वाटी धूप तिथे ब थोडा वेळ ठेवून दिला आणि मग देवपूजा मामानंतर करणार होते. पण सकाळी ना तुम्ही बघा, आपलं घर वगैरे साफ वगैरे झाल्यानंतर आहे ना दिवे लावा, वाटी धूप लावा, तर कापूर, अगरबत्ती, तू देवाची पूजा करा. खूप घरामध्ये एकदम असं ना प्रसन्नतेचं वातावरण तयार होतो. पॉझिटिव्हिटी म्हणजे असं एकदम असं पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये एनर्जी. तर आपल्या ने घरामधले निगेटिव्ह एनर्जी ना घराबाहेर पडते. आणि उन्हाळ्यामध्ये ना खरंच खूप असं कंटाळा येतो, म्हणजे ऊन पडलं की असं वाटतं काहीच करू नये. जेवण पण आपण पाणी इतकं पितो की जेवण पण जात नाही उन्हाळ्यामध्ये. आणि मग उन्हाळ्यामध्ये फ्रेश राहण्यासाठी तुम्ही लवकर सकाळी उठा, घरातली सगळे काही कामे आवरा, तुमचा दिवस बघा खूप छान मस्त आणि एकदम फ्रेशमध्ये जाईल. माझा असंच रुटीन असतं हे आणि माझा दिवस खूप छान मस्त जातो.
तर बघितलं ना, तुम्हाला ही व्हिडिओमधून वाटलं असेल ना, घरामध्ये खूपच छान असं वातावरण तयार होतं. सकाळी आपली देवपूजा, वाटी धूप आणि घरामध्ये सकाळी ना सगळं काही पटपट आवरलं गेल्यावर तर त्या आपलं घर फ्रेश ना तर आपण पण फ्रेश असतो. तर चला आता ना एका साईडला चहा ठेवलं, एका साईडला दूध तापत ठेवलं आणि माझं काम करता करता आहे ना माझी भाजी तर झालेली होती. म्हणजे माझी दोन्ही कामं चालू असतात पण भाजी टाकलेली नाही, हे काही शेअर नाही केलं. तर आज मस्त डब्यासाठी फ्लॉवरची भाजी केलेली होती. तर माझं एका साईडला बाकीची कामं पण चालू होती, आपले फरशी वगैरे पुसणं, तोपर्यंत एका साईडला सकाळी उठल्यानंतर पहिले भाजी टाकून दिली आणि मग आपल्या कामाला सुरुवात केली. आणि कणिक पण भिजून ठेवलेलं होतं, मस्त छान असं भिजलं गेलं होतं. तर आता आलं वगैरे टाकते चहामध्ये मस्त आणि त्यानंतर एका साईडला लगेच पोळ्या करेल. तर तवा तापेपर्यंत माझा चहा ठेवून झाला, दूध तापून म्हणजे दा दूधही तापत ठेवलं. म्हणजे आपण असे काही कामं करताना आपले दुसरेही कामं करू शकतो. तर आता तवा तापायला तर पाच मिनटं म्हणजे पाच मिनटं लागतात, तोपर्यंत माझा चहा ठेवून गे गेला तोपर्यंत उभं राहायचं. तर अशी म्हणजे मी एका वेळेस एक दोन कामं करीत असते, त्यामुळे माझी सकाळची कामं झटपट आणि पटकन होतात. तर आता डब्यासाठी आणि म्हणजे आमचा स्वयंपाक पण करून घेते मी, कारण उन्हाळ्यामध्ये ना म्हणजे ऊन पडल्यानंतर स्वयंपाक करायला खूप खूपच कंटाळा येतो, कारण खूप जास्त गरम होतं. आणि या साईडला आहे ना आमच्या किचनची द आहे एक खिडकी आणि त्या साईडला दरवाजा पण आहे. पण मग तरी पण ना उन्हाळ्यामध्ये किती फॅन असो काय असो तरी गरम होतंच. आणि आता तर खूप जास्त कडक ऊन आहे. तर आता ना प सगळे काही पोळ्या वगैरे करून घेते. भाजी तर झालेलीच होती, तुम्हाला सांगितलं मी. आणि डब्यासाठी तुम्हाला माहिती आहे की म्हणजे नागलीच्या पापडची चटणी पण करतो. तर नागलीच्या पा म्हणजे उडीद पापडाची चटणी कसं करतो त्याच प्रकारे ना मी नागलीच्या पापडाची चटणी करते, भाजून किंवा तळून पण करू शकतो. तर आता मामांचं पण आवरलं होतं आणि स मिस्टरांचं पण आवरलं होतं, तर दोघांना चहा घेते. आणि मी तरी ना माझं थोडंसं काम वगैरे आवरल्यानंतर चहा घेत असते. आणि थोडीशी साई म्हणजे मलाई टाकते मी आपली साई दुधाची चहावरती आवडते ना, मिस्टरांना आवडते, मलाही आवडते. मिस्टरांचं पण आवरलं गेलं होतं. आपली लाडकी साई पण उठली होती, बसली होती बाबांसोबत तिथे प सोफ्यावरती. तर आता दोघांनाही चहा दिला. आता त्यानंतर मी पण मिस्टरांचा डबा वगैरे भरल्यानंतर चहा वगैरे घेईल, त्यानंतर साईचं खाणं वगैरे. तर हे बघा नागलीच्या पापडची चटणी, तर मी दोन पापड भाजून घेतलेले, थोडेसे बारीक करून घेतले. आणि मग आपण चटणीला ना कोणतं म्हणजे उड उडदाचीही चटणी असो, कारण पापड करताना मीठ टाकतो ना, तर मग थोडंसं कमी मीठ टाकायचं आणि लाल तिखट आणि तेल. तर आता मिस्टरांच्या डब्याला पोळ्या वगैरे भरून दिल्या आणि भाजी पण दिली आणि त्यानंतर चटणी बनवली आणि चटणीही देत असते मी. तर म्हणजे एक भाजी खाऊन कंटाळतो मग काही ना काही कोणती ना कोणती चटणी, पण मी जास्त नागलीची चटणी देते. आणि उन्हाळ्यामध्ये नागलीचं पापड पण खाणं चांगलं असतं ना उडीद पापडपेक्षाही, त्यामुळे मग नागलीच्याच पापडाची आम्ही चटणी करतो. तर मला उडीद पापडही करायचे आहे, क एक एक वस्तू चालू आहे. तर उन्हाळ्याच्या उपवासाच्या वस्तू तर मम्मीच्याच घरी करणार आहे आणि बाकीचे उडीद पापड वगैरे करू इकडे, कारण मग उन्हाळ्याच्या वस्तू आहे ना, तर आईंचं पण आमच्या नागलीचं पापडच्याही ऑर्डर चालू असतात. आणि मग तिकडे मम्मीच्या गच्चीवर पण मग सईचं असतं ना, सई पण असते, त्यामुळे मग मम्मीकडेच जाऊन येण्या तिकडे करते मी सगळे काय उन्हाळ्याच्या वस्तू. आता चकल्या तर झालं आहे, तर हिरवी मिरचीची पण झालेली आहे, लाल तिखटची पण झालेली आहे. आता आपल्याला खीर पापडी वगैरे करायची आहे, तर आता करेल आणि तुमच्यासोबत पण रेसिपी करेल. तुम्हाला ही कोणती रेसिपी बघायची आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, ती तुमच्यासोबत शेअर करेलच मी. तर त्यांना डबा वगैरे भरला गेला, तर पाण्याची बॉटल वगैरे पण भरून दिली. आपले भरपूर काही काम असतं, सक सकाळी धावपळ असते आणि रोज डब्याला काय द्यायचं हा तर खूप मोठा प्रश्न आहे. आता तर मला खूप जास्त मोठा प्रश्न पडणार आहे जेव्हा आपली लाडकी सईची शाळा सुरू होईल. तर म्हणजे आपल्यांचं आपण काही पण खातो, पण लहान मुलांना काय द्यायचं तर हा मोठा प्रश्न पडतो. तर चला आता बघू. तर आता सईला तर आता ब्रश करते, सई उठली होती तर तिला खाऊ घालायचं होतं, तिला म्हटले ब्रश करून घे. तर मी पण तिचं थोडे ब्रश करून देते, पण ती पण शिकली पाहिजे ना. तर चला आता वाजले पावणे नऊ वाजले, तर बाकीचं सगळं काही कामावरले, आता फक्त कपडे वॉश वगैरे करणं बाकी आहे.
वाजले
किचनवर थोडासा आता स्वयंपाकाचा पसारा आहे तो थोडासा आवरणं. आणि माझी हे सकाळची सगळी काही रुटीन असते, तर तुमच्यासोबत आज शेअर करते, तर बाकीची पण बघ बघा. आता मला सईचं खाणं, सईचा ब्रश झाला आणि आता सईचं खाणं. सई रोज आहे ना चहा बी चहा पेत नाही सई जास्त, कधीतरी मुलांचं ऐकून पेत असते, नाही तर तिला आम्ही सकाळी हे बघा असं दुधाचा काला देत असतो. म्हणजे सक सकाळी तिला सकाळी ना भूक पण लागते,
नाही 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 नाही
तिला सकाळी भूक पण असते ना, तर ती एवढा काला काही संपून टाकते आमची सई. हो ना सई,
मी नाही संपवणार.
तू संपवणार आहे.
मला आजीचा फोन देणार नाही तुम्ही नाही.
ते पाहिजे ना माय. तर आम्ही सईला जास्त चहा देत नाही, पण मग बाकी एकत्र आल्यानंतर ती बघते. लहान मुलांचं कसं असतं, एकमेकांचं बघितलं की लहान मुलं मागतात. तर नाही तर रोज घरी तिला आहे ना दूधपोळी, आणि जेव्हा कंटाळा येईल ना तिला दूधपोळीचा, कारण लहान मुलांना एकच वस्तू रोज दिली ना कंटाळा येतो, तर तिला साजूक लाव लावून तूप लावून पोळी देतो. भाजी पोळी पण ती दुपारी खात असते, पण सकाळी जेव्हा चहाचा टाईम असतो ना, तर तेव्हा आम्ही तिला ना दूध दुधानेचा म्हणजे का पोळीचा कालाच देतो किंवा आम्ही म्हणजे गुळाचा काला बनवून देतो, असं ती खाते सकाळी. किंवा मग जेव्हा दुधा पोळीचा कंटाळाच येईल तिला, तेव्हा आम्ही तिला मग बिस्किट देतो. जास्त पण आम्ही तिला बिस्किट वगैरे पण देत नाही.
सईचं खाणं झाल्यानंतर किचन क्लीन केला आणि बॉटल पण भरून ठेवला. उन्हाळ्यामध्ये थंड पाण्याची खूप जास्त आवश्यकता असते, तर बॉटल रिकाम्या झाल्या होत्या त्याही भरून ठेवल्या. तर आता माझं किचन क्लीन झालं, त्यानंतर आहे ना कपडे वॉश करायचे होते तर ते भिजून ठेवले आणि तोपर्यंत मग सईला आंघोळ वगैरे घालून झालं, सईची आंघोळ वगैरे पण झाली आणि मग ती बाबांसोबत खेळत होती. तोपर्यंत मग मी कपडे वगैरे वॉश करून घेतले. तर ते इथलं नळाला पण पाणी येत नव्हतं, तर मी आतमधूनच पाणी आणून सगळे काही कपडे धुवून घेतले. कारण आहे ना म्हणजे असं पाणी नसलं की आपली सगळी कामं अडतात आणि आपल्या कामाची लिंक तुटते. म्हटलं आता पाणी येईपर्यंत वाट बघण्यापेक्षा ते आतामध्ये पाणी आहे एका नळाला, तर तिथून घेऊ, थोडीशी आपल्याला म्हणजे काम वाढेल, पण मग कप आपलं काम आ आवरून जाईल. असं कपडे वगैरे वाळतील दुपारपर्यंत आणि दुपारी परत कपडे धुवायची, मग तीच आपले सगळे काही दिवसाची लिंक तुटून जाते. त्यामुळे मग म्हटलं आतमधून पाणी आणू आणि सगळं काम आवरून घेऊ. तर आता पटपट सगळे काही कपडे वगैरे धुवून घेतले. एवढ्या स्पीडली काही मी करत नाही, स्पीड वाढवलं आहे याचं पण मी, त्यामुळे तुम्हाला असं फास्ट दिसते ते. तर चला, तर आता कपडे वगैरे वॉश झाले आणि त्यानंतर वाळत वगैरे टाकेल. असं माझं दिवसाचे आता वाजले असेल दहा सव्वा दहा वाजलेले होते. तर माझे कपडे वगैरे वॉश करून झाले होते, गॅलरी वगैरे धुवून झाली होती, सगळे काही काम आता सकाळचं माझं रुटीन असतं ना, सगळं काही आवरलं होतं. आता दुपारचं जेवण वगैरे करेल आणि व्हिडिओ एडिटिंग करेल. तर कपडे वगैरे वॉश झाल्यानंतर मी ना व्हिडिओ एडिटिंग करते. व्हिडिओ एडिट झाल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर मी जेवण वगैरे करते. त्यानंतर आपलं दुपारचं रुटीन, मग जेवणाचे भांडे वगैरे घासणं, आराम करणं, व्हिडिओ एडिटिंग वगैरे बाकीचे काही कामं ते करणं, असं माझं पूर्ण दिवस दिवसाचंही रुटीन बघायचं आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ आवडला का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते व्हिडिओची एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि ज्या ताई बघताय पण सबस्क्राईब करायला विसरून जाताय ना त्यांनी आत्ताच सबस्क्राईब करा चॅनलला. तर चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू.